शिवसेना उपनेते जिल्हाप्रमुख संजय पवार यांच्यासह संपर्क प्रमुख विजय देवणे, शहर प्रमुख रविकिरण इंगवले, शहर प्रमुख सुनील मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीत कोल्हापूर महानगरपालिका क्षेत्र 1 ते 81 प्रभागातील शिवसेना पदाधिकाऱ्यांची बैठक आज गुरुवार दिनांक 15 जानेवारी रोजी कसबेकर हॉल, कोल्हापूर या ठिकाणी संपन्न झाली.
कोल्हापूरमधील कसबेकर हॉल येथे झालेल्या शिवसेना महापालिका क्षेत्र बैठकीसाठी शिवसेना उपनेते आणि जिल्हाप्रमुख संजय पवार, विजय देवणे, रविकिरण इंगवले, सुनील मोदी, विशाल देवकुळे, हर्षल सुर्वे, अवधूत साळुखे, राहुल माळी, दिनेश साळुखे, विजय देसाई, प्रतिज्ञा उत्तुरे, स्मिता सावंत, सुरेश कदम, संतोष रेडेकर, शशिकांत बिडकर, दीपक गौड, कमलाकर जगदाळे, दत्ताजी टिपुगडे, सुशील भांदिगरे, रीमा देशपांडे, दीपाली शिंदे यासह कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.